श्री गुरुदेव नमः. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जन्म जन्मांतरीचे पुण्य फळाला येतात तेव्हा श्रीपाद प्रभूंचे संदेश तुमच्या समोर येतात. प्रभू तुमच्यावर कृपादृष्टी करणार आहेत, म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. अध्याय एकोणीस वृत्तांत श्री गुरुचरण समागम. वल्लभेश्वर शर्मा दाम्पत्य, सुब अण्णा शास्त्री आणि मी असे चौघे जण श्रीपाद प्रभूंच्या लीलांचे स्मरण करीत होतो. त्याचवेळी त्यांच्या घरी एक दूरचा नातेवाईक लिंग अण्णा शास्त्री आला. तो वेदशास्त्र पारंगत होता. लिंग अण्णा शास्त्री म्हणाला, मी पित्याच्या तर्पणानिमित्त पदगया क्षेत्री पवित्र असलेल्या पिठिकापुरम क्षेत्री आलो. माडो आजोबा कर्मठ ब्राह्मण होते. ते धनवान असले तरी स्वभावाने मितव्ययी होते. ते शास्त्रज्ञात सांगितल्याप्रमाणे संकटात असलेल्या लोकांना काही उपाय सांगून त्यांना आपलेसे करून घेत असत. पितृदेवांना संतुष्ट करण्यासाठी भाविक लोक दहा प्रकारचे दान यथाशक्ती देत असत. परंतु माझे आजोबा अत्यंत थोड्या पैशात सर्व विधी आटोपून स्वतःचा अधिक अधिक फायदा होईल असे पाहत. त्यांचा व्यवहार ब्राह्मण धर्माला साजेसा नव्हता. काही कालावधीनंतर व्याधींनी त्यांचा मृत्यू झाला. माझे वडील सुद्धा माझ्या आजोबांसारखेच होते. कालांतराने त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. मी मात्र शास्त्रानुसार आणि माझ्या सामर्थ्यानुसार पितृदेवतांचे श्राद्ध अर्पण करीत कर्मे करीत असे. आमच्या घरी अकारण होणारा कलह कलहामुळे माझी मनशांती नेहमी भंग पावत असे. परमशांती स्वभावाचे माडो आप्तमित्र आमच्या घरात पाऊल टाकताच रौद्र रूप धारण करीत. याच वेळी माझी पत्नी रुसून आपल्या माहेरी गेली. माझा मुलगा, मुलगी, जावई या सर्वांनी माझा पदोपदी अपमान करून जीवन नकोसे केले होते. माझे जीवन नरकमय झाले होते. जीवनात धन असेल तर जीवन जगण्यात आनंद वाटतो, परंतु माझ्याकडे तर धन नव्हतेच. शिवाय गृहकलह या सर्वांना कंटाळून मी आत्महत्या करण्याचा विचार केला. परंतु मरणानंतर पिशाच योनी प्राप्त होण्याची मला भीती वाटत होती. माझ्या मृत्यूनंतर माझी शास्त्रोक्त पद्धतीने अंत्यक्रिया होणार नाही हे निश्चित होते. एके दिवशी मी गोशाळेतील सर्व साफसफाईचे काम आटोपून जेवणासाठी येऊन बसलो. त्या दिवशी सुनेने वितळलेले अन्न वाढून दिले. त्यास वास येत होता. त्यात थोडे किडे सुद्धा दिसले. गोशाळेतील कामाने मी अत्यंत थकून गेलो होतो आणि भुकेने डोळ्यात आसवे येत होती. माझी स्थिती फार दयनीय झाली होती. माझे अल्पसखे पुत्र, कला, कन्या हे खरेच माझे आहेत का? हा सारा मायाजाळ तर नाही ना? माझ्या मनात गोंधळ उडाला होता आणि विचारशक्ती खुंटीत होती. इतक्यात एका अवधूताने मला दर्शन दिले. करुणेचा महाप्रवाह त्याच्या नेत्रातून ओसडत होता. त्या करुणामूर्तीस पाहून मी लहान बालकासारखा त्याच्याकडे धावत गेलो. ही व्यक्ती माझ्या चिरपरिचयाची असल्यासारखे मला वाटले. मी त्या अवधूताच्या दिव्य चरणावर डोके ठेवून नतमस्तक झालो. ते दिव्य चरण मी हृदयात स्थापित केले. अवधूताने थाळीतील अन्नास स्पर्श करून ते शुद्ध केले, परंतु ते विकटे अन्न अदृश्य होऊन त्या ठिकाणी हलवा नावाचा गोड पदार्थ आला. त्या थालीतील थोडा हलवा अवधूताने खाला आणि उरलेला मला प्रसाद म्हणून दिला. तो मी अत्यंत आनंदाने खाऊन तृप्ती ढेकर दिली. त्या प्रसादाच्या सेवनाने माझ्यात नवीन शक्तीचा संचार झाल्यासारखे वाटले. अवधूताने नंतर मला एक पहार दिली व ईशान्य दिशेस खोदण्यास सांगितले. बराच मोठा खड्डा झाला. त्यात दोन कुत्र्यांचे अस्थिपंजर देह दिसले. अवधूताने त्या खड्ड्यात तांदळाचे पेज टाकण्यास सांगितले. त्यांच्या आदेशानुसार मी त्यात पेज टाकून तो खड्डा बुजवून टाकला. त्यावर ते अवधूत म्हणाले, तुझी पिशाचनाधेपासून मुक्तता झाली आणि तुझ्या घराची आता स्थूल शुद्धी झाली. आता तुला सर्व गोष्टी अनुकूल होतील. पदगयेप्रमाणे महिमा असलेल्या पिटिकापुरमहून तुला बोलावणे आले आहे. तू तत्काळ प्रवासाची तयारी कर. बाकी व्यवस्था मी पाहीन. आपण पिटिकापुरम थेट भेटू. अवधूताच्या आदेशानुसार मी पिटिकापुरमला जाण्यास निघालो. घरी कोणाला सांगितले नाही. अगदी अंगावरील एक कपड्यानिशी निघालो. थोडे अंतर चालतच संध्याकाळ झाली. एका अमराईत मी प्रवेश केला. तेथील यजमान नृसिंह अप्पा याने मोडो यथोचित स्वागत केले. खाण्यासाठी आंबे आणि इतर गोड फळे दिली. ती खाल्याने माझी भूक शांत झाली. त्या अमराईच्या यजमानांच्या विनंतीनुसार मी रात्री तेथेच मुक्काम केला. सकाळी स्नान संध्यादी आटोपून पुढे जाण्यास निघालो. तेव्हा नृसिंह अप्पाने मला आंब्याचे एका वस्त्रात बांधून दिले. अवधूताने सांगितल्याप्रमाणे माझी खाण्याची व राहण्याची उत्तम सोय झाली होती. त्या अवधूताच्या लीलेचे मोठे आश्चर्य वाटत होते. त्यानंतर तो नृसिंह अप्पा मला म्हणाला, कालपासून माझ्या स्वप्नात एक अवधूत येत आहे. तो अवधूत मला म्हणाला, तुझ्याकडे उद्या एक सद ब्राह्मण येईल, त्याचे उत्तम प्रकारे स्वागत करून जाताना त्याला वस्त्रदान आणि दक्षिणा सुद्धा दे. मार्गात खाण्यासाठी त्याला तुझ्या शेतातील आंबे दे. मला पडलेले स्वप्न आज खरे झाले. तुमची सेवा करण्याची संधी मला योगाने मिळाली व तुमचे दर्शन झाले. मी धन्य झालो. या घडलेल्या घटनेवरून मला असे नक्की वाटते की ते अवधूत साधीसुधी व्यक्ती नसून ते कोणीतरी दिव्य महापुरुष असावा. मी पुढच्या प्रवासास निघालो. नवीन वस्त्र धारण करून वेदस्मरण करीत चालत असताना मला माझ्या देहात विद्युत प्रवाह जोरात होत असल्याचा अनुभव झाला. त्या विद्युत प्रवाहाने मला एका अनामिक सुखाची अनुभूती होत होती. माझ्यासोबत एक वेद पारंगत महापंडित चालत असल्याचा मला भास झाला. तो वेदांतातील सावित्री मंत्राचा उच्चार करीत होता. मी सुद्धा त्याच्याबरोबर वेद म्हणत होतो. एवढ्यात तो म्हणाला, सावित्री वर्णन मुख्य मंत्र आहे. त्रेतायुगापासून भरद्वाज ऋषींनी सावित्री काटक चयन केले. ते सुद्धा पिटिकापुरम येथे घडले. कधीतरी केलेले विधान आज सत्य होऊन पिटिकापुरम येथे श्री येथे श्री दत्तप्रभू श्रीपाद श्री वल्लभांच्या रूपात अवतरित झाले आहेत. वेद हे औपरुषीय आणि ईश्वर निर्मित आहे. वेद पठणाचा अधिकार ब्राह्मणांनाच आहे, परंतु वेद अध्ययन सर्व वर्णांच्या लोकांना करता येते. ब्राह्मण कृष्णांची भक्ती करीत, परंतु कृष्ण मात्र ब्राह्मणांचा सत्कार करून त्यांचे पाय धुवून ते पाणी आपल्या शरीरावर प्रोक्षण करीत. तुला पिटिकापुरमहून बोलावणे आले आहे. तू किती भाग्यवान आहेस. तेव्हा मी म्हणालो, अहो महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत? त्यांचा महिमा मला वर्णन करून सांगाल काय? अरे बाबा, श्रीपादांचे दर्शन सर्व पापांचे क्षालन करणारे असते. ते साक्षात दत्तप्रभू आहेत. त्यांची जन्मभूमी पिटिकापुरम क्षेत्र आहे. पूर्वयुगात ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी आली त्या त्यावेळी परमेश्वराने पृथ्वीवर मानवी अवतार घेऊन सज्जनांचे रक्षण आणि दुष्टांचे हनन केले. त्या काळी विष्णू दत्त आणि सुशीला हे एक पुण्यवान दाम्पत्य राहत होते. सुशीला एका साध्वी स्त्री असून आपल्या पतिव्रताने आणि साधना सामर्थ्याने ती सती अनुसये समान होती. विष्णू दत्त एक अत्यंत विद्वान, आचरण संपन्न, सच्छील ब्राह्मण होता. त्याने आपल्या साधनेने आणि विद्वत्तेने अत्रि ऋषीप्रमाणे स्थान प्राप्त केले होते. या अभय दाम्पत्याने सती अनुसया आणि अत्रिमुनी बरोबर दाम्पत्य स्थिती प्राप्त करून घेतली होती. ही स्थिती निराकार असून नेत्रगंगा अगोचर असते. त्याचे वर्णन शब्दाने करता येत नाही. या स्थितीचा अनुभव मात्र घेता येतो. विष्णू दत्त आणि सुशीला पुढील जन्मात सुमती राणी आणि अप्पलराज शर्मा या रूपात जन्मास आले. त्यांनी केलेल्या तपाचे फळ स्वरूपच त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने एक दिव्य पुत्राचा लाभ झाला. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद प्रभूंचा हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. त्यांची प्रत्येक चांगली इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.